समर्थ रामदास स्वामी महाराज कृत श्रीमद dasbodh दशक दुसरा समास सातवा. सत्वगुण लक्षण. श्रीराम. मागा बोलिला तमो गुण, जो दुःखदायक दारुण, आता ऐका सत्वगुण परमदुर्लभ श्रीराम. जो भजनाचा आधार, जो योग्यांची थार, जो निरसी संसार दुःख मूळ जो श्रीराम. जेणे होय उत्तम गती, मार्ग फुटे भगवंती, जेणे पाविजे मुक्ती सायोज्यता ते श्रीराम. जो भक्तांचा कोवसा, जो भवार्णवींचा भरवसा, मोक्ष लक्ष्मीची दशा, तो सत्वगुण श्रीराम. जो परमार्थाचे मंडन, जो महंताचे भूषण, रजतमाचे निदर निरशन, जयाचे ने श्रीराम. जो परमसुखकारी, जो आनंदाची लहरी, देवोनिया निवारी जन्म मृत्यू श्रीराम. जो अज्ञानाचा शेवट, जो पुण्याचे मूळ पीठ, जयाचे ने सापडे वाट परलोकाची श्रीराम. ऐसा हा सत्वगुण देही उमटता आपण, तये क्रियेचे लक्षण ऐसे असे श्रीराम. ईश्वरी प्रेमा अधिक, प्रपंच संपादने लौकिक, सदा सन्निध विवेक तो सत्वगुण श्रीराम. संसार दुःख विसरवी, भक्ती मार्ग विमळ दावी, भजन क्रिया उपजवी तो सत्वगुण श्रीराम. परमार्थाची आवडी, उठे भावार्थाची गोडी, परोपकारी तांतडी तो सत्वगुण श्रीराम. स्नान संध्या पुण्यशील, अभ्यंतरीचा निर्मळ, शरीर वस्त्रे सोज्वळ तो सत्वगुण श्रीराम. एजन आणि याजन, अध्ययन आणि अध्यापन, स्वये करी दान पुण्य तो सत्वगुण श्रीराम. निरूपणाची आवडी, जया हरिकथेची गोडी, क्रिया पालटे रोकडी तो सत्वगुण श्रीराम.
अश्वदाने गजदाने गोदाने भूमिदाने नाना रत्नांची दाने करीतो सत्वगुण श्रीराम. धनदान वस्त्रदान अन्नदान उदकदान करे ब्राह्मण संतर्पण तो सत्वगुण श्रीराम. कार्तिक स्नाने माघ स्नाने व्रते उद्यापने दाने निष्काम तीर्थे उपोषणे तो सत्वगुण श्रीराम. सहस्रभोजने लक्षभोजने विविध प्रकारींची दाने निष्काम करी सत्वगुणे कामना रजोगुण श्रीराम. तीर्थी अर्पी जो अग्रारे बांधे वापी सरोवरे बांधे देवालये शिखरे तो सत्वगुण श्रीराम. देवद्वारे पडशाळा पायरिया दीपमाळा वृंदावने पार पिंपळा बांधे तो सत्वगुण श्रीराम. लावी वने उपवने पुष्पवाटिका जीवने निववी तापस्यांची मने तो सत्वगुण श्रीराम. संध्यामठ आणि भुयारी पायरिया नदी तिरी भांडार गृहे देवद्वारी बांधे तो सत्वगुण श्रीराम. नाना देवांची जी स्थाने तेथे नंदादीप घालणे वाहे अलंकार भूषणे तो सत्वगुण श्रीराम. जेंगट मृदांग टाळ दमामे नगारे काहळ नाना वाद्यांचे कल्लोळ सुस्वराधिक श्रीराम. नाना सामग्री सुंदर देवालयी घाली नर हरिभजनी जो तत्पर तो सत्वगुण श्रीराम. क्षेत्रे आणि सुखासने दिंड्या पताका निशाने वाहे चामरे सूर्यापाने तो सत्वगुण श्रीराम. वृंदावने तुळसी वने रंगमाळा सम्मार्जने ऐसी प्रीती घेतली मने तो सत्वगुण श्रीराम. सुंदरे नाना उपकरणे मंडप चांदवे आसने देवालयी समर्पणे हा सत्वगुण श्रीराम. देवा कारणे खाद्य नाना प्रकारी नैवेद्य अपूर्व फळे अर्पी सद्य तो सत्वगुण श्रीराम. ऐसी भक्तीची आवडी नीच दास्यत्वाची गोडी स्वये देवद्वार झाडी तो सत्वगुण श्रीराम.
तिथी पर्व महोत्सव तेथे ज्यांचा अंतर्भाव, काया वाचा मने सर्व अर्पितो सत्वगुण श्रीराम. हरिकथेसी तत्पर गंधे माळा आणि धूसर, घेऊन उभी निरंतर तो सत्वगुण श्रीराम. नर अथवा नारी यथानुशक्ती सामग्री, घेऊन उभी देवद्वारी तो सत्वगुण श्रीराम. महत्कृत्य सांडून मागे देवासये लाग वेगे, भक्ती निकट अंतरंगे तो सत्वगुण श्रीराम. थोरपणा सांडून दुरे नीच कृत्य अंगीकारी, तिष्ठत उभी देवद्वारी तो सत्वगुण श्रीराम. देवालागी उपोषण वर्जी तांबोल भोजन, नित्य नेम जप ध्यान करीतो सत्वगुण श्रीराम. शब्द कठीण न बोले अति नेमेसी चाले, योगी जेने तोषविले तो सत्वगुण श्रीराम. सांडोनियाभिमान निष्काम करी कीर्तन, श्वेत रोमांच स्फुरन स्वेद रोमांच स्फुरन तो सत्वगुण श्रीराम. अंतरी देवाचे ध्यान तेने निडारले नयन, पडे देहाचे विस्मरण तो सत्वगुण श्रीराम. हरिकथेची अति प्रीती सर्वथा नये विकृती, आदिक प्रेमादि अंती तो सत्वगुण श्रीराम. मुखी नाम हाती टाळी नाचत बोले ब्रिदावळी, घेऊ लावी पाय धुळी तो सत्वगुण श्रीराम. देहाभिमान गळे विषयी वैराग्य प्रबळे, मिथ्या माया ऐसी कळे तो सत्वगुण श्रीराम. काही करावा उपाय संसारी गुंतोन काय, उकलवी ऐसे हृदय तो सत्वगुण श्रीराम. संसारासी त्रासे मन काही करावे भजन, ऐसे मनी उठे ज्ञान तो सत्वगुण श्रीराम. असता पुले आश्रमी अत्यादरे नित्य नेमी, सत्यप्रीती लागे रामी तो सत्वगुण श्रीराम. सकळांचा लाभिट परमार्थी जे निकट, आघाती उपजे धारिष्ट ते सत्वगुण श्रीराम. सर्व काळ उदासीन नाना भोगी विटे मन, जळते आठ आठवे भगवत भजन तो सत्वगुण श्रीराम.
पदार्थी न वैसे चित्त, मनी आठवे भगवंत, ऐसा दृढ भावार्थ तो सत्वगुण श्रीराम. लोक बोलती विकारी, तरी अधिक प्रेमा धरी, निश्चय बाणे अंतरी तो सत्वगुण श्रीराम. अंतरी स्फूर्ती स्फुरे, स्वस्वरूपी तर्क भरे, नष्ट संदेह निवारे तो सत्वगुण श्रीराम. शरीर लाग लावावे कारणी, साक्षेप उठे अंतःकरणी, सत्वगुणाची करणी ऐसी असे श्रीराम. शांती क्षमा आणि दया, निश्चय उपजे जया, सत्वगुण जाणावया तया अंतरी आला श्रीराम. आले अतीत अभ्यागत, जाऊ नेदी जो भुकीस्त, यथानुशक्ती दान देत तोच सत्वगुण श्रीराम. तडी तापडी दैन्यवाने, आले आश्रमाचे निगुणे, तया लागी स्थळ देणे तो सत्वगुण श्रीराम. आश्रमी अन्नाची आपदा, परी विमुख नव्हे कदा, शक्तीनुसार दे सर्वदा तो सत्वगुण प्रधान, तो सत्वगुण श्रीराम. जेणे जिंकिली रसना, तृप्त जयाची वासना, जयास नाही कामना तो सत्वगुण श्रीराम. होणार तैसे होत जात, प्रपंची झाला आघात, डळमळीना ज्याचे चित्त तो सत्वगुण श्रीराम. एका भगवंता कारणे सर्व सुख सोडिले जेणे, केले देहाचे सांडणे तो सत्वगुण श्रीराम. विषयी धावे वासना, परी तो कदा डळमळीना, ज्याचे धारिष्ट ढळेना तो सम सत्वगुण श्रीराम. देह आपदेने पिडला, क्षुधे तृषेने ओसावला, तरी निश्चय राहिला तो सत्वगुण श्रीराम. श्रवण आणि मनन, निज ध्यास समाधान, सत्वगुणे शुद्ध झाले आत्मज्ञान तो सत्वगुण श्रीराम. जयास अहंकार नसे, नैराश्यता विलसे, जयापासी कृपा वसे तो सत्वगुण श्रीराम. सकळासी नम्र बोले, मर्यादा धरून चाले, सर्व जन तोषविले तो सत्वगुण श्रीराम. सकळ जनांसी अर्जव, नाही विरोधास ठाव, परोपकारी वेची जीव तो सत्वगुण श्रीराम. आपकार्याहून जीवी, परकार्य सिद्धी करावी, मरोन कीर्ती उरावावी तो सत्वगुण श्रीराम. पराव्याचे दोष गुण दृष्टीस देखे आपण, समुद्रायसी साठवण तो सत्वगुण श्रीराम. नीच उत्तर सहाने, प्रत्योत्तर न देणे, आला क्रोध सार सावरणे तो सत्वगुण श्रीराम. अन्यायी वीण गांजिती, नाना परिपीडा करीती, तितुकेही साठवी चित्ती तो सत्वगुण श्रीराम. शरीर घीस सहाने, सूर्यास शरीरे घीस साहने, दुर्जनासी मिळून जाणे, निंदकास उपकार करणे हा सत्वगुण श्रीराम. मन भलतीकडे धावे, ते विवेके आवरावे, इंद्रिये दमन करावे तो सत्वगुण श्रीराम. सत्क्रिया आचरावी, असत्क्रिया त्यागावी, वाट भक्तीची धरावी तो सत्वगुण श्रीराम. जयावडे प्रातस्नान, आवडे पुराण श्रवण, नाना मंत्री देवतार्चन करीतो सत्वगुण श्रीराम. पर्वकाळी अति सादर, वसंत पूजेस तत्पर, जयंत्याची प्रीती थोर तो सत्वगुण श्रीराम. विदेशी मेले मरणे, तयास संस्कार देणे, अथवा सादर होणे तो सत्वगुण श्रीराम. कोणी एकास मारी, तयास जाऊन वारी, जीवबंध मुक्त करी तो सत्वगुण श्रीराम. लिंगला लिंगे लाखोली अभिशेष, नामस्मरणी विवस्वाय, देवदर्शनी अवकाश तो सत्वगुण श्रीराम. संत देखोनी ढवळे करी, संत देखोनी धावे, परम सुख हेलावे, नमस्कारी सर्व भावे तो सत्वगुण श्रीराम. संत कृपा होये जयास, तेने उद्धरिला वंश, तो ईश्वराचा अंश सत्वगुणे श्रीराम. सन्मार्ग दाखवी जना, जो लावी हरी भजना, ज्ञान करवी अज्ञाना, तो ज्ञान यज्ञ जो एवं रूपू श्रीराम. सन्मार्ग दाखवी जना, तो लावी हरी भजना, ज्ञान शिकवी अज्ञाना, तो सत्वगुण श्रीराम. आवडे पुण्य संस्कार, प्रदक्षिणा नमस्कार, जया राहे पाठांतर, तो सत्वगुण श्रीराम. भक्तीचा हव्यास भारी, ग्रंथ सामग्री जो करी, धातू मूर्ती नाना परी, पूजितो सत्वगुण श्रीराम. झळफळीत उपकरणे, माळा गवाळी आसने, पवित्रे सोज्वळे वसने, तो सत्वगुण श्रीराम. परपिडेचे वाहे दुःख, परसंतोषाचे सुख, वैराग्य देखोन हरिख, मानी तो सत्वगुण श्रीराम. परभूषणे भूषण, परदूषणे दूषण, परदुःखे सिने जान, तो सत्वगुण श्रीराम. आता सोहे बहुत, देवी धर्मी जाचे चित्त, भरे कामना रहित, तो सत्वगुण श्रीराम. ऐसा हा सत्वगुण सात्विक, संसार सागरी तारक, येणे उपजे विवेक ज्ञानमार्गाचा श्रीराम. सत्वगुणे भगवत भक्ती, सत्वगुणे ज्ञान प्राप्ती, सत्वगुणे सायुज्य मुक्ती, ऐसी पाविजे ते श्रीराम. ऐसी सत्वगुणाची स्थिती, स्वल्प बोलिले यथामती, सावध होऊन श्रोती, पुढे अवधान द्यावे श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरु शिष्य संवादे सत्वगुणलक्षण नाम समास सातवा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.